गुजरातमध्ये मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे, कारण एकीकडे गुजरातमध्ये एक मोठा मासा Congress च्या गळाला लागलाय, तर दुसरीकडे त्याच दमाचा ओबीसी नेता भाजपच्या गळाला लागलाय. पाटीदार नेता हार्दिक पटेल काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 12 मार्चला हार्दिकचा काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश होऊ शकतो. जामनगरमधून हार्दिक पटेलला काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. तर दुसरीकडे ओबीसी नेता alpesh thakur भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय धुमशान पाहण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे दोन मोठे दिग्गज नेते ज्यांच्याकडे गुजरात विधानसभेचं निवडणूक एका वेगळ्या नजरेनं पाहिलं गेलं होतं, ते दोन नेते दोन वेगवेगळ्या ध्रुवावर जात असल्यामुळे संपूर्ण गुजरातचं राजकारण ढवळून निघणार आहे. गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.